मला कोणावर टीका करायची नाही. ही यात्रा रूढी परंपरेने चालू आहे. रूढी परंपरा मोडायचा अधिकार मला नाही. आणि आम्ही चारही दिवशी साती नदीचं विधिवतप्रमाणे पूजा करतो आणि विधिवतप्रमाणे त्यांना विड्याचा मान देतो. वाड्यातही देतो, वाड्यातही पूजा येतात, आता सिद्धेश्वर मंदिरातही पूजा येतात आणि लास्ट मल्लिकार्जुन कपडगावसुद्धा साती काट्याची पूजा होतात. आणि त्या ठिकाणी सगळं मानकांना सुद्धा आम्ही विड्याचा मान देतो, आपलं नारळाचा मान देतो तिथे. हां, आम्ही म्हणणार का आता चेअरमन का बोलले ते मला देणं घेणं नाही. फक्त चेअरमन साहेबांनी आपल्याला जर माहीत नसेल धार्मिक कार्याबाबतीत तर आम्हाला विचारायचं. पण काय तर एकदा म्हणजे स्टेटमेंट देऊन एक सुरळीत चाललेल्या यात्रेला खीळ घातल्यासारखं होतं. यात्रा आहे, तुम्ही आम्ही मिळून करतो, आपण एका दोघं गाडीत दोन चाक आहोत, हे असं एकमेकाच्या विरोधात आपण जर स्टेटमेंट दिला तर उद्या यात्रेला वेगळं वळण येतं आहे. एवढंच मला चेअरमन साहेबांना सांगायचं आहे. कृती करतो आम्ही. बघा आता साती काट्याची पूजा होते का नाही, आता साती काट्याची पूजा बघा तुम्ही कॅमेरा काढून बघा. आता आता आमचे बुवा गेलेत, आता पूजा करायला गेलेत की नाही बघा तुम्ही जाऊन.
लोकांचे गैरसमज होते.
हां हां पण माझं म्हणणं का असं काय तर प्रसारमाध्यमाला खोटं टाकून स्लो भक्तामध्ये कोणामध्ये आपण गैरसमज करू नये. आम्ही तुम्हाला पहिल्यापासून सांगतो, ही यात्रा आपलं खेळण्याची यात्रा नाही. ही फक्त यात्रा आजपर्यंत का टिकलेलं आहे, रूढी परंपरा आहे म्हणून टिकलेलं आहे.